नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR आपलं स्वागत करतो MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 20 नोव्हेंबर आणि पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. वो और जो भी व्यापारी को दुबई, Sri Lanka और Bangladesh में ट्रेड करना है और मेरे से प्याज खरीदी करना है, आप मुझे संपर्क कर सकते हैं. और जो भी किसान को हिंदी में जानकारी जाननी है, आप व्हिडिओ एंड तक देखिए, मैं आपको हिंदी में भी जानकारी दूंगा. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. पहिल्यांदा काय Bangladeshचा अपडेट आहे जाणून घ्या. जे व्यापारी, जे काझी इस्लाम नावाचे व्यापारी आहेत माझे, त्यांच्यासोबत आपलं लास्ट व्हिडिओमध्ये बोलणं झालं. मग त्यांनी असं कळवलं होते की तिथं 16-17 तारखेला आंदोलन आहे आणि कोणतंही तिथं आयात झालं नाही कांदा आणि जे पण निर्यातचं जे पण भारतामध्ये न्यूज चालू होतं, मीडियामध्ये चालू होतं न्यूज, ते सगळं खोटं आहे असं आपल्याला कळवले. आणि जे आंदोलन 16-17 तारखेला चालू आहे म्हणले होते त्यांनी, ते आतापर्यंत संपलेलं नाही. अजूनही ते शेख हसीनाचा जेही विषय आहे ते तिथं चालू आहे, आंदोलन चालू आहेत आणि जोपर्यंत ते विषय संपणार नाही तोपर्यंत काय निर्यातचा अपडेट येणार नाही असं त्यांनी म्हणून हे कळवले मला. आणि तिकडले बाजारभाव तुम्हाला सांगतो सध्या तिथं 93, 95, 98 <coughs> ते 100 रुपयेपर्यंत रेंज चालू आहे जे होलसेल दरामध्ये, होलसेल मार्केटमध्ये. आणि जे रिटेल मार्केट आहे तिथं 95, 100, 110, 115 पर्यंत तिथं रिटेल मार्केटमध्ये रेंज तुम्ही पाहू शकता. आणि जे जुनं कांदा आहे ते म्हणजे पूर्ण संपलेलं आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्यांना काहीही करून माल खरेदी करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं त्यांनी मला ते व्यापारी कळवले. तर आता शेतकऱ्यांना माल विक्री कसा करायचा त्याचं नियोजन सांगतो. ज्याही शेतकऱ्यांकडे 1000 पाकिटहून अधिक माल आहे, तुम्ही एक काम करा, एक तर टप्प्याटप्प्यानं माल विक्री करायला सुरू करा आणि आता थांबू नका. जे निर्यातचं तुम्ही बातमीसाठी थांबला होता, निर्यात होईल तेव्हा मी माल विक्री करू असं तुम्ही आता त्या आशेवर बसू नका. रेट वाढलेले आहेत सोलापूर मार्केटमध्ये, तर दुसऱ्या मार्केटमध्ये तरी बाजारभाव वरखाली होत आहेत आणि सोलापूर मार्केटमध्ये तुम्ही बाजारभाव वाढलेले पाहू शकता. आणि तुम्हाला सांगतो, टप्प्याटप्प्यानं जर 1000हून अधिक पाकिट, 2000 पाकिट माल आहे तर 200-200 पाकिटचे तुम्ही 10 खेप करू शकता आणि तसं विक्री करा. आणि तुम्हाला सांगतो, म्हणजे पिकअप किंवा 70-100 पाकिट आणण्याच्या ऐवजी तुम्ही 200 पाकिट आणलात तर तुम्हाला भाडंही कमी बसेल, तिथं तुमचा खर्च वाचेल 1-2 रुपये आणि तुम्हाला विक्रीलाही जास्त प्रॉफिट मिळेल सेलिंग केल्यानंतर. तर ह्या गोष्टीचं तुम्ही म्हणजे हे गोष्टी डोक्यात ठेवून तिकडं पुढं नियोजन लावा. आणि तुम्हाला जर वाटलं, एक तुम्हाला म्हणजे ट्रिक सांगतो, एक गोष्ट सांगतो, तुम्हाला जर ड्रायव्हरचे किंवा ट्रान्सपोर्टेशनवाल्याचे कॉन्टॅक्ट भेटत नसले तर तुम्ही एक काम करा, 8 अंक 10 वेळा दाबून कॉल लावा. जस्ट डायलचा नंबर आहे, हे कुठला ॲडव्हर्टाइजमेंट नाही, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जस्ट डायलचा नंबर आहे 8 अंक 10 वेळा दाबाचा आणि तिथं तुमच्या भागामधलं ते कोणतंही असे ना, तुमचं सिटी असे ना, गाव असे ना, तालुका असे ना, त्याचं तुम्ही नाव सांगायचं सिटीचं, तालुक्याचं, आणि जवळपासचे जे पण ट्रान्सपोर्टवाल्याचे आहेत तुम्ही नंबर पाठवा म्हणायचं SMS द्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे, त्यांनी SMS पाठवते तुम्हाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे पण ट्रान्सपोर्टेशनवाले असतील त्यांचा नंबर भेटेल आणि त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जर तुमच्याकडं ड्रायव्हर किंवा मोठे ट्रान्सपोर्टवाले नाहीत तर हे तुम्ही असा पर्याय करू शकता. सोलापूर बाजार येथील अपडेट आहे ते जाणून घ्या. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण 135 गाडीची आवक झालेली आहे. आता लाल कांदा, जुना लाल कांद्याचा काय रेट आहे, बाजारभाव आहे ते जाणून घ्या. जे डॉलर माल आहे ते 22 ते 24 रुपये, मुक्कल माल 19 ते 21 रुपये, मीडियम साईज 16 ते 18 रुपये, गोल्टाचं 13 ते 15 रुपये, गोल्टीचं 10 ते 12 रुपये. आणि हे रेट सर्व मी ड्राय क्वालिटी कांद्याचं रेट सांगत आहे, डबल पत्ती ड्राय क्वालिटीचं. आणि जे डॅमेज क्वालिटी कांदा आहे 1 रुपये ते 5 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. ॲव्हरेज क्वालिटी 5 रुपये ते 11 रुपये 12 रुपये. सुपर क्वालिटी माल म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटी माल 25 रुपयाच्या वर 25, 26, 27 ह्या रेंजमध्ये <coughs> गेलेले आहेत. आणि जे नवीन कांदा आहे सोलापूर बाजारमध्ये आता नवीन गाडीची ही आवक वाढत आहे आणि तुम्ही नवीन कांद्याचं आवक 25 ते 30 गाडीपर्यंत तुम्ही पाहू शकता. जे महाराष्ट्राचा कांदा आहे ते 2 रुपये ते 10 रुपये, 11-12 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि जे कर्नाटक कांदा आहे, <coughs> सॉरी, कर्नाटकचा कांदा आहे 5 रुपये ते 15-16 रुपये हे रेंज तुम्ही मार्केटमध्ये, सोलापूर मार्केटमध्ये पाहू शकता. आणि जे आता पांढरा कांदा आहे त्याचा बाजारभाव जाणून घ्या. आणि नवीन लाल कांद्याचा हायेस्ट बाजारभाव 19 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता पांढरा कांद्याचा काय बाजारभाव जाणून घ्या. आता पांढरा कांदा ऑलमोस्ट म्हणजे संपलेला आहे. 3 गाडी आज आवक आहे सोलापूरमध्ये, खूप कमी आहे. तर मुक्कल साईज 20 रुपये ते 25 रुपये, मीडियम साईज 16 ते 20 रुपये, गोल्टाचं 13 ते 15 रुपये, गोल्टीचं 10 ते 12 रुपये. आणि जे डॅमेज क्वालिटी आहे म्हणजे कच्चा माल म्हणा, आता ही कच्चा माल येत आहे मार्केटमध्ये, कच्चं भिजलेलं, हे 1 रुपये ते 5 रुपये.
ॲव्हरेज क्वालिटी 8 रुपये ते 15-16 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. ॲव्हरेज क्वालिटीचं तुम्ही बाजारभाव 8 रुपये ते 15-16 रुपये हे रेंज तुम्ही बाजारभाव पाहू शकता. जे सुपर क्वालिटी आहे 25 रुपये ते 30 रुपये बाजारभाव तुम्ही पाहू शकता. आणि जे 25 ते 30 रुपये हे स्थिर बाजारभाव आहे, काही खाली आलेलं नाही आणि व्यवस्थित पांढरा कांद्याचा रेट अजून स्थिर आहे. नमस्कार किसान साथियों, मैं केतन MASHALKAR आपका स्वागत करता हूँ MASHALKAR ONION YouTube channel में. तो आज दिनांक 20 नवंबर और ये वीडियो में आप सोलापुर बाजार में क्या अपडेट है और Bangladesh का अपडेट क्या है आप जानने वाले हो. आज सोलापुर मंडी में 135 गाड़ी की आमदनी हुई थी, 135 गाड़ी की अराइवल आज हुई थी सोलापुर मंडी में. डॉलर साइज 22 से लेकर 24 रुपए तक पुराना प्याज, मुक्कल साइज 19 से लेकर 21 रुपए तक, मीडियम साइज 16 से 18 रुपए तक, गोल्टा 13 से 15 रुपए तक, गोल्टी 10 से 12 रुपए तक. ये पूरा ड्राई क्वालिटी और अच्छा क्वालिटी माल का रेंज है. जो डैमेज क्वालिटी माल है 1 रुपए से 5 रुपए तक, एवरेज क्वालिटी 5 रुपए से 12 रुपए तक, सुपर क्वालिटी 25 से लेकर 27-28 रुपए तक आप रेंज देख सकते हो. और जो नया लाल प्याज है उसकी आमदनी 25 से 30 गाड़ी की हुई है आज सोलापुर मंडी में. जो महाराष्ट्र का प्याज है 2 रुपए से लेकर 10, 11, 12 रुपए तक आप रेंज देख सकते हो. और जो कर्नाटक का प्याज है 5 रुपए से लेकर 15-16 रुपए आप रेंज देख सकते हो. तो आज यही अपडेट था. और जो Bangladesh का अपडेट है, Bangladesh में जो आंदोलन चालू था, जो शेख हसीना जो पूर्व प्रधानमंत्री थे उनका जो केस चालू है वो अभी भी वैसे ही चालू है. वहाँ का आंदोलन अभी खत्म नहीं हुआ और जब आंदोलन खत्म हो जाएगा तब Bangladesh का जो भी है अपडेट मिलेगा. वो जो मेरे व्यापारी मित्र है उन्होंने ऐसा बताया मुझे. तो वहाँ के रेट है, होलसेल जो रेट है पहले बताऊंगा. होलसेल रेट 93 से लेकर 93, 95, 98 से लेकर 100 टाका तक वहाँ पर रेट चालू है. और जो रिटेल रेट है, रिटेल प्राइस वहाँ पर बहुत ज़्यादा है, 95 से लेकर 95, 100, 105 और 115 तक वहाँ पर रेंज आप देख सकते हो. और जो नया प्याज Bangladesh में अभी आ रहा है, वहाँ पर उत्पादन हुआ है नया प्याज का भी. और नए प्याज का आप अभी डैमेज क्वालिटी आ रहा है, अच्छा क्वालिटी माल नहीं आ रहा है वहाँ पर. और जो डैमेज क्वालिटी माल है उसका रेंज 50 टाका से लेकर 70, 75 टाका तक देख सकते हो. 50 टू 70, 75 टाका तक आप रेट देख सकते हो. तो इतना ही अपडेट था. तो जो भी नए किसान हैं हमारे चैनल पर, तो आप वीडियो को शेअर करिए और अपने चैनल को सबस्क्राइब करिए और धन्यवाद. तर सोलापूर बाजार येथील व इतर देशातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ असंच पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.